पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
माननीय प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि माझ्या सर्वप्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आज आपण आपला सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून देशात पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात आहे. मित्रांनो, आज सर्वप्रथम आपण आपल्या त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम केला पाहिजे ज्यांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी सर्वस्व पणाला लावले. हा दिवस आपल्याला महात्मा गांधीजी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, सरदार वल्लभभाई पटेल, लाला लजपतराय, रामप्रसाद बिस्मिल यांच्यासह शेकडो महान स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची आणि बलिदानाची आठवण करून देतो. दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी भारताचे पंतप्रधान दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवल्यानंतर देशाला संबोधित भाषण करतात. या दरम्यान ते देशाच्या नवीन उपलब्धी, भविष्यातील योजनाबद्दल माहिती देतात, तसेच अनेक कल्याणकारी योजनांची घोषणा करतात. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळा आणि सरकारी कार्यालयासह ठिकठिकाणी तिरंगा ध्वज फडकवला जातो आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडतात. मित्रांनो, या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी राष्ट्र उभारणी, राष्ट्रविकास आणि देशाच्या संरक्षणाची प्रतिज्ञा करूया आणि महात्मा गांधी यांचे सत्य आणि अहिंसेचे तत्व आपण आपल्या जीवनात अंमलात आणण्याचा संकल्प करूया. भारतीय संविधानाचा आदर करून आपण आपल्या देशाची मान आणि शान शाबूत राखली पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.